नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani बोलतोय. आज तुमका आम्ही रेसिपी दाखवणार आहोत. त्याचं ह्या साहित्य दोन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि सात आठ दाणे मेथीचे असा भिजत घालून ठेवलेला सहा तास. आता आता भिजून झालेला असा. आता आम्ही मिक्सरमध्ये वाटतलो. माझी बायकोसुद्धा आणि मी दोघं मिळून करतो. वाटणार आता मिक्सरला लावून. आता मिक्सरला लावतो सगळा. मिक्सरला लावून झाला पूर्ण की परत ह्या आता टोपात काढून घेतो असा.
थांबा, आधी हे सगळं काढून घेते एकदम.
अशा प्रकारे आपला आता वाटून झालेला असा. हा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मग चांगलं ढवळून घ्यायचं असं. मीठसुद्धा लागतं आणि आपलं पीठसुद्धा व्यवस्थित राहतं.
आता हे उद्या.
शेवग्याची पानं आणलेली आहेत, आता ती साफ करणार आम्ही. शेवग्याची भाजी आता चिरतो बारीक बारीक चिरून घ्यायची एकदम. ही चिरून घेतलेली शेवग्याची पानं आहेत, टमाटर, कांदा, बारीक मिरची घेतली थोडीशी आणि हे चटणीसाठी वाटप खोबरं, लसूण, मिरची आणि मीठ.
मीठ.
हां, काल जे ठेवलेलं होतं ना बॅटर करायला, ते आता आम्ही एका डब्यात काढून घेतोय. त्या काढून घेतलेल्या पिठामध्ये शेवग्याची पानं कापून घेतलेली टाक आणि हे मटेरियल कांदा, टमाटो, मिरची हे सगळं आता मिक्स करणार. आपल्याला पाहिजे तेवढंच बनवायचं, बाकीचं पीठ तसंच ठेवून दिलं तर हरकत नाही. आम्ही आता दोन माणसं आहो म्हणून दोघांसाठी बनवतो, बाकीचं तसंच ठेवलेला. आता आप्पे बनवायचं जास्त कप्प्यावाला भांडं ठेवलेलं आहे, त्याला आता साधारण तेल लावून घेतो आणि मग त्याच्यावर ते पीठ बॅटर सोडणार. हे आता एका एका गाळ्यात घालतो, सगळे गाळे आता भरून घेणार असे.
असे आता आमचं पूर्ण भांडा भरून झालेला असा. आता त्याच्यावर आम्ही झाकण ठेवणार. हां, आता आम्ही झाकण काढतो कारण परतूचे असत आता. हे बघा, आता परततलो एक एक असं परतून दुसरी बाजू. असे आता परतून झालेले आहोत. आता परत झाकण ठेवतो जरा तेल टाकून, थोडा थोडा तेल परत जरा जरा नुसतं नावाक. हे आता आमचं तेल टाकून परतून वगैरे झालेला. आता फक्त दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवतो. आता आम्ही झा आता आम्ही झाकण काढून घेतो. तयार झालेले आहेत बहुतेक, काढतो आता. हे बघा, हे आता चटणी फोडणी देऊच्यासाठी थोडा तेल गरम करतो. त्याच्यात राई टाकली, एक लाल मिरची आणि कढीपत्तो. हे आता फोडणी देतो चटणी. चटणी वाटून घेतलेली होती ना, घे वत. आता फोडणी दिलेली आहे झणझणीत. फोडणी देऊन तरी का ढवळतं, असं ढवळायचं जरा एकदम मस्तपैकी. अशा प्रकारे चटणी तयार झालेली असते. अशा प्रका प्रकारे आमची ॲप्पेची डिश तयार झालेली आहे. पौष्टिक श शगलाच्या पानापासून बनवलेली ॲप्पे डिश. मी आता टेस्ट करून बघतोय. एकदम एक नंबर आहे, मस्तपैकी. ही आमची रेसिपी कशी आवडली आवडली म्हणजे बघितली कशी वाटली, तुम्हीसुद्धा बनवा. आणि ही या आमच्या रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.